नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आजच नीटची परीक्षा झाली आणि आजच 12वीचा सुद्धा निकाल लागला. म्हणजे 11वी 12वीला ज्या मुलांनी सायन्स घेतलेला आहे आणि जे नीटच्या परीक्षेला बसले होते त्यांच्यासाठी आजचा दिवस बॅडलकच आहे असं म्हणायला हरकत नाही. याचं कारण असं आहे मित्रांनो, मागील 33 वर्षामध्ये जितका अवघड पेपर नीटचा आला नव्हता तितका अवघड पेपर यावर्षी काढलेला आहे. आणि 12वीला समजा अगदी 90% वरती सुद्धा जर मार्क ज्या विद्यार्थ्यांना पडले, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त ज्यांना मार्क पडलेले आहेत, परंतु ज्यांना नीटचा पेपर अवघड गेलेला आहे अशांसाठी अगदी दुधामध्ये मिठाचा खडा पडला असं म्हटलं तरी हरकत नाही. आज आपण तोच विषय घेऊन आलेलो आहोत. तुमचा पैसा आणि वेळ कसा वाचणार आहे, मुलांचा सुद्धा वेळ, मानसिक त्रास तुमचा घरातला, हे सुद्धा आपण बघायचं आहे. मुलांचे गुण ओळखायचे आहेत. कुंडली यासाठी बघायची असते मित्रांनो की आपल्याला आपल्या मुलांचे गुण त्याच्या कुंडलीमधून ओळखता येतात आणि ते गुण ओळखल्यावरती ते जर आपण डेव्हलप केले तर नक्कीच आपला पैसा, वेळ आणि कुटुंबाचा मध्ये जो होणारा त्रास आहे आपल्याला तो नक्कीच कमी व्हायला मदत होते. जर लहानपणीच आपण जर मुलांचे गुण ओळखले तर भविष्यामध्ये जो पैसा वाया जातो आणि जे सध्या अकॅडमी चालू आहेत, म्हणजे नावापुरतं कॉलेजला जायचं आणि अकॅडमीमध्येच पैसे घालायचे, हा जो प्रकार चालू आहे त्याला आपण नक्कीच बळी पडणार नाही. वळूया आपल्या व्हिडिओकडे. नीटचा पेपर अवघड, कट ऑफ 600च्या खाली येणार आहे म्हणतात. फिजिक्सचा तर पेपर इतका अवघड होता की मुलं बाहेर येताना सुद्धा रडत होती. म्हणजे आपण करिअर कुठल्या मार्गाने करायचं आहे हे मुलांनी नक्की ठरवलेलं असतं, परंतु जर हजारामधले जर 10 विद्यार्थी पास होत असतील तर 990 विद्यार्थ्यांचं काय होत असेल हा विचार न केलेला बरा आहे. नक्कीच आहे हजारमधले 10 विद्यार्थ्यांना यश मिळतं, परंतु 990 जणांना अपयश मिळणं हे काही कमी गोष्ट नाही आहे आणि फार त्रासाची विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी सुद्धा ही फार त्रासाची गोष्ट आहे आणि पैशाच्या बाबतीमध्ये सुद्धा नुकसानीची गोष्ट आहे. तर या ठिकाणी जे इथं 5 कुंडलीमध्ये मी या ठिकाणी 5 अंक लिहिलेला आहे, म्हणजे हे कुंडलीमधलं 5वं स्थान आहे. 1 2 3 4 5. तर या 5व्या स्थानावरून मुलाचं शिक्षण कोणत्या क्षेत्रामध्ये होणार आहे हे आपण ओळखू शकतो, याचे अंदाज आपण बांधू शकतो.
हे ओळखल्यामुळे जे अंधारामध्ये चाचपडत असतात पालक आणि विद्यार्थी सुद्धा नक्कीच येताना योग्य डायरेक्शन मिळायला मदत होते. नाहीतर होतं काय, विद्यार्थी म्हणतो काय करतो तर मी नीटची परीक्षा देतो, पालक म्हणतात मुलगा काय करतो तर नीटची परीक्षा देतो, परंतु त्याला ते झेपणार आहे किंवा नाही हा सगळ्यात मोठा विषय असतो. प्रयत्न करायला हरकत नाही, परंतु एक दोन प्रयत्नामध्ये विद्यार्थ्यांनी सुद्धा स्वतःला ओळखलं पाहिजे की ह्या गोष्टी आपल्याला जमणार आहेत किंवा नाही, नाहीतर ती पालकांची सुद्धा चक्क फसवणूक विद्यार्थ्यांकडून केली जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी सुद्धा स्पष्टपणे सांगायला घरामध्ये हरकत नाही, म्हणजे विद्यार्थ्यांवरचा लोड सुद्धा या ठिकाणी कमी होईल. कारण विद्यार्थ्याला सुद्धा माहिती असतं आपल्या आईवडिलांनी भरपूर पैसा याच्यामध्ये घातलेला आहे आणि आपल्याला यामध्ये पास व्हायला पाहिजे, परंतु त्याची जर क्षमता नसेल तर तो पास कशा पद्धतीने होऊ शकेल, हेच या ठिकाणी कुंडलीवरून ओळखायचं आहे. पाचवं स्थान हे शिक्षणाचं स्थान धरलं जातं. पाचव्या स्थानामध्ये जर चंद्र, गुरु, बुध आणि शनी जर यांचं वास्तव्य असेल, म्हणजे जर तुमच्या कुंडलीमध्ये या स्थानामध्ये लग्न कुंडली बघायची आहे, आपण राशी कुंडली बघायची नाही, लग्न कुंडलीमध्ये जर चंद्र, गुरु, बुध, शनी हे जर असतील तर स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला यश बऱ्यापैकी मिळू शकतं. चंद्र, गुरु, गुरु सुद्धा शिक्षणाच्या संबंधी आहेत, उच्च शिक्षणाच्या संबंधात आहे. बुध हा सुद्धा शैक्षणिक दृष्टिकोनातून यश देणार आहे आणि शनी हा चिकाटी ठेवणारा ग्रह आहे, म्हणजे त्या विद्यार्थ्याला चिकाटी हा शनी प्रदान करतो. जर हे गुण असतील विद्यार्थ्यामध्ये तरच तो विद्यार्थी स्पर्धा परीक्षामध्ये पास होऊ शकतो. आणि जर हे खालील ग्रह असतील, राहू, केतू, म्हणजे जर या ठिकाणी राहू असेल किंवा पाचव्या स्थानामध्ये जर केतू असेल किंवा जर मंगळ असेल, हर्षल असेल आणि शुक्र जर असेल, शुक्र जर असेल पंचम स्थानी तर तो विद्यार्थी कला क्षेत्रामध्ये यश मिळवणारा असतो, त्याला सायन्समध्ये कधीच यश मिळू शकत नाही. हर्षल जर पंचम स्थान असेल तर धरसोड वृत्ती होऊ शकते, म्हणजे आज सायन्स घेतलं, उद्या आणखीन काही आपण वेगळं शिकू वाटेल, परवा दिवशी आणखीन काही त्याला शिकावं वाटेल, कला नक्की त्याच्या अंगी असते, परंतु धरसोड वृत्ती मात्र त्या व्यक्तीमध्ये, मुलांमध्ये जास्त असेल. मंगळमध्ये सहनशक्तीची कमतरता आहे, पंचम स्थानामध्ये जर मंगळ असेल तर मेकॅनिकल क्षेत्रामध्ये त्याला चांगल्या पद्धतीनं यश मिळू शकतं, कारण मंगळ हा मेकॅनिक दृष्टिकोनातून यश देणारा आहे. म्हणजे मेकॅनिकल चांगल्या पद्धतीने म्हणजे अगदी IT मध्ये सुद्धा तो यश मिळवू शकतो, परंतु NEET यश मिळणं त्याला कठीण जातं. आणि राहू केतू हे तर परीक्षेच्या दिवशीच आजारी पडणे, जर राहू आणि केतू जर पंचम स्थानामध्ये असतील तर, म्हणजे राहू असेल किंवा केतू असेल तर परीक्षेच्या दिवशी आजारी पडणे. आणि आता हा जो प्रकार घडलेला आहे, ज्या दिवशी 12वीचा रिझल्ट लागला तेव्हाच NEETची परीक्षा झाली आणि NEETचे पेपर सर्वांनाच अवघड गेलेले आहेत. अशी परिस्थिती पंचमात जर राहू किंवा केतू असतील तर अनुभवायला मिळते. तुम्हाला तुमच्या मुलाबद्दल जर काही प्रश्न असतील, त्याच्या करिअरविषयी प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. 98 22 11 94 72 हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही मुलाची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ आम्हाला पाठवायची आहे. आम्ही तुम्हाला त्याच्या करिअरच्या दृष्टिकोनातून, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून नक्कीच मार्गदर्शन करू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा नक्की विसरू नका. नमस्कार.